रायगडचं आंदोलन झालं, नंतर आपण टेंभा आंदोलन केलं, रक्तदान शिबिर केले. स्वतः मी आठ दिवस आणि माझ्या कार्यकर्त्यासह अन्नत्याग आंदोलन झालं आहे आणि पैदल चालून झालं आहे आणि आता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सभा घेऊन पण झाले. आता राहिले सगळ्या शेतकरी, मजूर असेल, दिव्यांग असेल किंवा आपल्या मेंढपाळ आणि मच्छीमार असेल, या सगळ्या घटकांसाठी ही कष्टाची लढाई, कष्टकऱ्यांची लढाई आपण लढतो आहे. आणि मग आता घरी बसून चालणार नाही. कार्यकर्ता येणार, पण मी शेतकरी म्हणून कधी कोणी येणार आहे का? मजूर म्हणून मी येणार आहे का? दिव्यांग म्हणून आम्ही या आंदोलनाला बळ देणार आहे का? मच्छीमारांचं रोजचं मरण थांबणार आहे का? मेंढपाळ रोज संघर्ष करावं लागतं, साधा मेंढीला मेंढी चाऱ्यासाठी सुद्धा त्याला जागा उपलब्ध होत नाही. अशा या सगळ्या घटकांसाठी आम्ही जे आंदोलन उभं केलं आहे ते अठ्ठावीस ऑक्टोबर नागपूरला इथं आपण आंदोलन करतो आहे. मित्रांनो, आपण लक्षात घ्या का ही जी लढाई लढताना आम्हाला फार कठीण आहे. तसं पाहिलं तर ते सोपी नाही आहे, कारण याला काही फार भावनात्मक लोक याच्यात जात नाही आहे. भावनेत जेव्हा कुठं जात आहे तर तो धर्माच्या ठिकाणी, जातीच्या ठिकाणी जात आहे. आता ही भावनेतली लढाई नसल्यामुळं लढणं कठीण झालेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या व्हिडिओद्वारे आपल्याला विनंती करतो आहे का आम्ही सगळे मिळून, कुठलाही पक्ष असू दे तुमचा, कुठल्याही जातीचे असू द्या, पण मी शेतकरी म्हणून आता लढणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला नम्रपणे आवाहन करतो का आपण अठ्ठावीस ऑक्टोबरला काही करून किमान चार पाच दिवस मुक्कामी राहावं लागेल, अशा व्यवस्थेनं यावं लागेल. म्हणजे भूक नसो पण सिदोरी असो, या व्यवस्थेत आलो तर ही लढाई जिंकू शकतोय. पंजाबच्या शेतकऱ्यांनी एक दीड वर्ष आंदोलन चालवलं, तेरा महिने आंदोलन करत होते. ऊन, वारा, पाऊस सगळेच अंगावर घेत होते, एक इंचभर मागं हटले नाही. जे मोदीजी असे म्हणायचे का या कायद्यातला एक शब्द पण मागं घेणार नाही, त्याच मोदीजींना आमच्या पंजाबच्या शेतकऱ्यांना नमवलं आणि अख्खेच्या अख्खेच कायदे वापस घ्यावं लागले. सातशे लोकांचं मृत्यू झाल्यानंतर सुद्धा आंदोलन थांबून थांबत नव्हतंय. आणि मग आम्ही का थांबत, आम्ही का अशा पद्धतीनं सहन करतोय? कुठला शेतकरी चांगला आहे व तुम्ही विदर्भापासून तर कोकणापर्यंत मी हा दौरा केला आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये जर आम्ही पाहतोय तर कोणीच त्याला समाधानी मला वाटलं नाही. आणि मग इतकी सगळी व्यवस्था असून रोज शेतकरी मरत असताना तुम्हाला आम्हाला चीड का येत नाही हाच प्रश्न मला पडलेला आहे. ती चीड व्यक्त करण्यासाठी आपण सगळ्यांनी आलो पाहिजे. आणि अठ्ठावीस ऑक्टोंबर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक वेगळ्या अस्तित्वाची लढाई आपण खऱ्या अर्थानं सुरू केली पाहिजे. प्रश्न निव्वळ भावाचा नाही आहे, निव्वळ कर्जमाफीचाही नाही, प्रश्न आहे तुमच्या आमच्या अस्तित्वाचा. शेतकरी म्हणून इथं जिवंत आहे का, मजूर म्हणून कोणी जिवंत आहे का, हे ही खरं तर दाखवण्याची वेळ आहे. आणि आपण सगळ्यांनी मला वाटते कामधंदे थोडं बाजूला ठेवून असं समजा की कुठेतरी आम्ही यात्रेला निघालो आहे या मानसिकतेतून ही यात्रा मात्र संघर्षाची आहे, लढण्याची आहे. इथं देवाचं दर्शन होणार नाही, पण देवासारखं काम करणाऱ्या त्या शेतकऱ्या जो उपाशी मरतं त्याच्यासाठी मात्र संघर्ष करण्याची त्या मानसिकता आम्हाला ठेवावं लागेल. अठ्ठावीस ऑक्टोंबर बुट्टेबोरी नागपूर. आपण किमान सगळ्यांनी जसं जमल तसं पक्ष पात जात धर्म बाजूला ठेवून मी शेतकरी, मी मजूर, मी मेंढपाळ, मी दिव्यांग, मी मच्छीमार म्हणून एकत्र व्हावं अशी नम्र आवाहन करतो. ठीक आहे.